Left hand.
उन्हाळी शिबिराला मुलांचा प्रचंड प्रतिसाद. निपुण महाराष्ट्र कार्यक्रम अंतर्गत कृती आधारित अध्ययन अध्यापन उन्हाळी सुट्टीत सुद्धा सुरू. विद्यार्थ्यांच्या अभ्यासात खंड पडू नये आणि त्यांच्या शैक्षणिक दर्जा वाढावा यासाठी शासनाने निपुण महाराष्ट्र कार्यक्रम अंतर्गत गावात स्वयंसेवक नेमून विद्यार्थ्यांकडून शासनाने निर्धारित केलेला अभ्यासक्रम पूर्ण करून घ्यायचा होता. आर्वी तालुक्यातील टेंभरी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येथे दोन स्वयंसेवकेची निवड करण्यात आली होती, ज्यामध्ये कुमारी शिवानी डफरे व सौ मोना गांडोडे यांची निवड करण्यात आली. दोन्ही स्वयंसेविका कृती आधारित व मनोरंजक पद्धतीने अध्ययन अनुभव देत असल्यामुळे विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून उन्हाळी सुट्टी असताना सुद्धा सर्व विद्यार्थी उन्हाळी वर्गाला हजर असतात. अध्ययन अध्यापनासोबतच मुलं ग्राम स्वच्छता व साफसफाईमध्ये सुद्धा सहभाग घेत आहेत. सदर उपक्रमात मिशन समृद्धीच्या समन्वयक अर्चना लाकंडे लागंडे सुद्धा सहकार्य करत आहे. स्वयंसेवक मोफत काम करत असून उत्कृष्टपणे काम करत असल्यामुळे ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, शिक्षक वर्ग, पालक वर्ग व ग्रामसंस्थांच्या वतीने दोन्ही स्वयंसेविकाच्या कामाचे कौतुक केलं जात आहे. शासनाचा हा स्तुत्य उपक्रम असून गावातील स्वयंसेवकाच्या मदतीने विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीचा हा प्रयत्न प्रशंसनीय आहे.